नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या अपडेट्स. नांदेडमध्ये मुसळधार पावसामुळे किनवट व माहूर महामार्गावरील सारखणी घाटात दर कोसळून 200 किंवा 300 गाडी अडकल्या असताना किनवट तालुका येथील मौजे सारखणी गाव मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने अक्षरशः तांडव माजवला आहे. विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यामुळे किनवट व माहूरकडे जाणारा महामार्ग सारखणी घाटात दर कोसळून 200 किंवा 300 ऊन अधिक गाड्या अडकल्या असताना एका सामान्य नागरिकाच्या फोनवर तात्काळ प्रतिसाद देऊन सिंदखेड पोलीस स्टेशनचे निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर साहेब यांनी JCB बोलावून रस्ता मोकळा केला. ही तात्काळ सेवा व जनतेसाठीची जबाबदारी खरंच कौतुकास्पद आहे. Maharashtra Police News 24साठी सिंदखेड पोलीस विभाग. सिंदखेड पोलीस विभागाला सलाम.
वाहन इथंच पडतील ना. आता तिकडलं काढ, तिकडलं आणि समोर समोर इकडं लाव म्हणा.